जायचं म्हणले की ह्यांना ह्यांना काय पोरांना पण मला सोडू वाटत नाही. तर बहिणीनं आज चालली, वेळ आली आहे, भाऊजीला आणायला चालली आहे. इकडं हाय माझ्या पाठचा भाव, इकडं पप्पा आहेत आणि ह्यांनी मला सोडायला आलतं. आम्ही तिघ जणच चालू आहे आणायला. का नाही हो?
काय अजून दोन चार घेऊन जावा की मग तिघाला येईल.
अहो नवरी आणायला जाते ती.
मग आता तुम्ही नवरी संग पोरग बी आणायला चाललाय म्हणल्यावर पाच सहा जण तर पाहिजे की.
अहो नवरी झाली जुनी, नवी आहे का नवरी? होय पप्पा, जुनी झाली, आता दोन लेकरं झाली ती या.
जुने झाले.
तर बहिणीनं चाललोय.
नवरदेव इथं नवीन वाटतोय अजून जुना कुठं आहे नवरदेव?
आ
नवीन आहे बघ.
होय बघू इकडं <laughs> नवरदेव
नवीन आहे, नवरी कशी जुनी झाली?
आता झाली की हो, दोन लेकरं झाले.
झालेलं झालं, जाऊ द्या. तुम्ही आपल्या मुद्द्याचं काय ते सांगा चला.
हा का असं आ
का नाही ती पाणी पाणी
मुद्द्याचं माझं काय नाही बाबा, ही चालली ती. आता ह्यांचा प्रवास कसा होतोय, चांगला हो गर्दी तर बघून वाटतंय यांना जागा भेटते का नाही काय कळलं नाही.
उभं राहूनच जावं लागणार आहे, गर्दी भरपूर आहे. मग तिकडं गर्दी होती म्हणून इकडं आलो. इकडं तर इतकी गर्दी आहे, बोलायचं उपयोग म्हणजे बास, लय म्हणजे लय गर्दी आहे तिकडं. तर बहिणीनं आता ह्याने चालले ते सोडून शिना जात्याला सोडून घरी लेकरं आहे ती. कसं काय होय म्हणलं माहिती नाही. आधी म्हणलं होतं माझ्याच्यानं जुळणार नाही, मग काही मोडाय चालू आहे, तुला काय मी जाऊ देत नसतो, त्यांच्या त्यांना जाऊ दे एवढ्या बार. पण परत सकाळपरी अजून म्हणलं अगं तसं नाही, बरोबर वाटत नाही, जा. मग हे बघा, हे खरं म्हणायचं, ह्याला काय म्हणायचं?
खरं म्हणायचं याला काय म्हणाय मला काय माहित आहे,
काय
अंतकरण प्रेम.
अजिबात नाही. मी तर याला सांगितलं होतं जाऊ नको. स्पष्ट सांगतो, आपली मका मोडायचं चालू आहे. बघायला गेलं तर आता 6 सार मोडायचं राहिले तर आणि तोडायचे 12 सार राहिले. कारण पावसा पाण्याचं कसं आहे, पिकं काढून घेणं महत्त्वाचं आहे. आता ही गेली तर 3 दिवस येत नाही. 3 दिवस आता कुठल्या कामाला हात लागत नाही. एखादा पाऊस पडला तर आपली कंच रानात निघून येणार आहे.
3 दिवस काय तिथं मुक्काम नाही आपला. 3 दिवस कसं आहे, आज जायला एक रात लागते या. तिकडं उद्या आपण 11-12 वाजता पोचलो की परत रिटर्न तीच गाडी माघारी 4 ते 5 वाजता आहे. परत अजून रात आपली रेल्वेतच जाती या. येतोय आपण इथं रविवारी. कसं आहे, असल्या अडचणीच्या टायमिंगला जावंच लागतं आणि खरं नंदनच जावं लागतं भाऊजाईला आणायला. ही पहिल्या जुगी उगी पप्पा म्हणते तर पहिल्यापासून परंपरा आहे आणि जी परंपरा आहे ती जपली पाहिजे. काम काय वरच आहे ती. मी असते का कुठं तर असते का खरं सांगायचं?
नाही असू दे की कामं रोज आहे ती हो.
दाजीला सोडून मी कुठं जाते का? दाजीला घेऊनच असते का नाही? कुठं माझ्या माहेरला जाऊ द्या, कुठं पण जाऊ द्या, आमची दोघाची जोडी संगच असते. पण आता दाजीला घरी ठेवून चालली आहे. मला पण जाऊ वाटत नाही, कारण की मला दाजीला सोडून राहायचं म्हटलं की मला पण कसं होतं, कारण की दोंडा ठेवल्याने झाला इथं काळजावर. दाजीने तोंड केवढं केले बघा.
काय नाही, माझ्या तोंडाचा काही विषय नाही. मला यायला लागले ते शिकाय एक तर मकवान तोडलं त्यामुळं.
बर मग आता जायचं, नातू आणायचा.
आणायचा की ना.
म्हणजे आनंद वाटतोय का नाही काय?
माता बघा आनंद.
लेकाच्या हट्टापाय चालले तर दुसरं काय?
लेकाच्या हट्टापाय.
लेकाला जा म्हणलं होतं, त्याची त्याची बायको घेऊन ये, तर त्याला ती येणार हो. बायकोला त्याला उचलून आणायचे, त्याच्यात ती एवढी ताकद नाही की घेऊन यायची, म्हणून बापाला घेऊन चाललाय.
पप्पा म्हणतो तर काय करायचं, जाई एकटाच घेऊन या जा. तसं नाही म्हणलं पप्पा, जाऊयात आका तुम्ही मी दाजीला पण घ्या म्हणत होतो, पण सगळी जाऊन चालत नाही आपल्याला, मागं आपलं बघणार कोण नाही, त्यामुळं नको म्हटलं तिघ जण जाऊया. आता म्हणजे रेल्वेचं झालंय टायमिंग.
गुरा डोरा रानात आहे ती, पुन्हा शाळा लेकर आहेत दोन घरी.
पेपर आहे त्यात अजून.
पेपर चालू आहे तर त्यात.
लय कुठं ना.
लेकरांनी काय करायचं नेमकं?
अहो येताना तर वंकूर रडत होता, म्हणला मम्मी लवकर ये. आणि खरं बरं का, सकाळ आल्यापासनं म्हणजे रात्रीपासनं म्हणत होता, मम्मी तू जायचे ना तर आम्ही येस तर तू म्हणजे शाळेत नेस तर तू जाऊ नको. आणि ज्यावेळेस मी घरी आली त्यावेळेस काय केलं वंकूरनं, परदेशी मिठी मारली, म्हणला हे बघ, 3च दिवस देतोय तुला, तू तिसऱ्या दिवशी घरी आलीच पाहिजे आणि फोन 5 मिनिटाला केला पाहिजे. होय बाबा म्हणलं, तुमच्या सगळ्या सगळ्या म्हणलं मान्य आहे मला, तुम्ही जी सांगचाल ती करते म्हणलं. चालली आता बघू तिथलं वातावरण कसं आहे कसं नाही, नवीन जागा आहे, नवीन माणसं आहे ती, दाखवीनच तुम्हाला वेळ मिळाला तर मला. होय पप्पा?
हम्म.
तर बघा येताना नातू माग लागला होता, चुकवून आले तर पप्पा दाद्याला, दाद्या लागला होता माग. दाद्या म्हणजे तुम्हाला वाटायला आपला मोठा दादू नाही बारका दादू, त्याला पण दाद्या पिल्या म्हणते ती, त्याला चुकून आले तर पप्पा, कारण की ती पप्पाला सोडून राहत नाही. काय बघा कोण बोल नाही, जे त्याच्या नादात आहे ती सगळी, मी एकटीच बडा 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 करते. आणि ही वाघ तर आल्यापासून त्या मोबाईलमध्येच आहे, काय एवढं मोबाईलमध्ये आहे कुणा ठेवाय आ होय वा.
काय नाही, ते समोर इंजिन आलंय बघतोय, त्याच्यावर माणसं आहे, ते लाईटीचं हे आहे, काय त्यांचं सर्वे चालू आहे ते.
त्यांचं काय तर चालू असेल, आपल्याला काय कळतंय का? होय पलीकडं आहे काय की?
आता यांचं झालाय गाडी याचा टायमिंग, आणि मला पण घरी जाऊन गुरं आपली रानात आहे ती, लेकरांचे जेव्हा आता म्हणजे घर सोडून आलोय, जाऊन बघायचं आहे कसं नियोजन आहे काय ते. तर एवढं व्हिडिओ चालू. आणि त्यांना मी आल्यानंतर गाडी पण आली होती, कारण गाडी आल्यावर परत मला बाहेर निघाय अडचण येईल म्हणून मी गाडी यायच्या अगोदर बाहेर निघून आलो. घरी आलो, घरी आल्यावर हे बघा गुरांना पोरांनी वैरण आणून कट केली होती, खाया टाकली आणि कोंबड्याच कटते म्हणून राखून बसलो. आता लेकरांना गावात पाठवायला लागलो दळायला, आहे का नाही ओंकार? कारण आता ती गेली पण इथं घरी पीठ नाही का आहे?
आता ही दळण दळून आणायची, मग स्वयंपाक व्हायचा आणि मग संध्याकाळी जेवण करायचं. तर असली काम आहे ती बघा, एकदम गडबडीत आणि एकदम अर्जंटच जायचं तिचा त्यांचा निर्णय झाल्यामुळे ती गेली. मी तर तिला नकोच म्हणलं होतं, त्यांची त्यांना जाऊ दे आणि येऊ दे, पण म्हणले असू द्या, जावं लागतं. आणि त्यांची नाती तुम्हाला मी पहिलंच सांगितलं आहे, एकाला काटा घुसलाय, दुसऱ्या डोळ्यात पाणी येतंय, त्यामुळे ती म्हणली मला जावंच लागणार आहे. आणि तिच्या वडिलांनी बी तिला लय प्रेस केल्यावर ती गेली निघून. मग म्हणली चला मला सोडा सोडा म्हणल्यावर जाऊन सोडून आलो, कारण मी येत नाही सोडाय म्हणलं असतं तर मग म्हणले अशी तुम्ही फुगलाय रागाला गेलाय, त्यामुळे मला काय सोडाय नाही. मग तशी काय अडचण येई नको म्हणून मी जाऊन आपलं सोडून आलो. त्यांची ती गेली, आता गेली असतील बघा कुर्डवाडी पुढं पोच, म्हणजे ते रेल्वे गेली असेल. कशी
गाडी.
तर पोरं चालली ती आता दळायला. काय झालं या गाईला?
काय
मग खायला सोडून वरडाय का लागली? तुम्ही घरात ठिकी वाजवली आहे.
हा ठीक आहे.
ठिकी वाजवल्यामुळे तिला वाटलं आता पेन टाकायला लागली ते, म्हणून तिचा कालवा चालू झालाय. कोंबड्या आल्या का? तर कोंबड्या काय झालंय, कुंड्या फुटल्या त्या, तेव्हा हे कुंड्या अशा फुटल्या त्या आणि कोंबड्या आल्या ती इसकाटते ते खाली, गुरांना पण खाऊ देत नाही, त्यामुळं लय अवघड झालंय. कोंबड्यात जर राखण बसावं लागतंय. काय झालं? बरं बरं असू दे, ध्यान ठेवतो की मी. लवकर या दळून. हा तर आता लेकरं निघाली ती दळायला आणि ह्या चित्रावरच्या खाया टाकलेल्या कुंड्यावर देणं ठेवत आता मी बसणार आहे कोंबड्याला राखत, कारण कोंबड्यांनी इसकाटलं की गुरांना खाया भेटत नाही. आणि आता आपली आज तर काय नाही बघा, मकाला हातच लागला नाही सकाळपासून. आता उद्या ही पोरं ज्यावेळेस त्यांचं पेपर सुटतेलं आणि येतेली माघारी, तिथनं मग काय तर आमचं मग तोडायचं किंवा मोडायचं नियोजन चालू होईल. त्याची परवा दिवशी ती येतोच म्हणली ती. परवा दिवशी आल्यावर अजून बाकीचं काय असेल ते मग कामधंदा आपला पहिल्यासारखा चालू होणार. पण कसं आहे, पाऊस जर आपल्याला उघडी दिली तोपर्यंत म्हणलं होतं दिवाळीच्या सणासुदी अगोदर आपलं काय तर चार पुतळे होते घ्यावं ते करून, म्हणून लय गडबड केली. पण काय एक ना एक सारखी अडचण येतच जाते, काय डोकं चालना. शेवटी व्हायचं तीच झालं. तिला म्हणलं होतं आपण 2 दिवसात ओढून घेऊया, कोण नाही भेटलं तर चालेल, आपण नॅट बांधून केलं होतं काम चंग बांधून, पण शेवटी व्हायचं ते झालं. आता आज तर खाडच झालं आणि उद्याला काय 2-4 सारं तोडायचं होतील तेवढं आम्ही तोडून घेणार, बाकीचं परवावरच गेलं. हां तर हे बघा लेकरं म्हणते आपण तिघंजण उद्याला काय होईल ते करू. या या दळून या, संध्याकाळी मस्तपैकी काय तर करू आणि खाऊया. औ जावा चला.